मित्रांनो, T20 cricket हा सर्वात जलद प्रकार म्हणून ओळखला जातो. इथे संघांना विजयासाठी चांगलीच मेहनत घ्यावी लागते. तर आज आपण T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा पराभूत होणारे संघ पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, नुकतीच भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात 3 T20 सामन्याची मालिका पार पडली, ज्यामध्ये टीम इंडियाने श्रीलंकेचा सुपडा साफ करत 3-0ने मालिका जिंकली. या पराभवामुळे श्रीलंका T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा पराभूत होणारा संघ ठरला आहे. श्रीलंका आतापर्यंत 105 सामन्यात पराभूत झाली आहे. त्यानंतर बांगलादेश 102 सामन्यात आणि T20चा बादशाह म्हणून ओळखला जाणारा वेस्ट इंडिजचा संघ हा 101 सामन्यात पराभूत झाला आहे. पुढचे संघ न्यूझीलंड आणि झिम्बाब्वे आहेत. ह्या दोनही संघांनी आतापर्यंत 99 सामने गमावले आहेत. एक पराभव होताच यांचंही पराभवाचं शतक साजरं होईल. त्यानंतर पाकिस्तानचा नंबर लागतो. पाकिस्तानने आतापर्यंत 95 सामने गमावले आहेत. तर त्यानंतर आयर्लंड संघ येतो. आयर्लंडने 89 सामने गमावले आहेत. पुढचा संघ ऑस्ट्रेलियाचा आहे. ऑस्ट्रेलियाने आतापर्यंत 85 सामने गमावले आहेत. त्यानंतर इंग्लंड येतो. इंग्लंडने 83 आणि आफ्रिकेने 77 सामन्यात पराभवाचं तोंड पाहिलं आहे. T20 क्रिकेटमध्ये भारतीय संघाचं वर्चस्व यामध्ये दिसून येतं. भारतीय संघाने आतापर्यंत केवळ 69 सामन्यात पराभव सहन केला आहे.